गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघंही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चांना उधाण आलं आहे. निमित्त ठरलं आहे राज ठाकरे यांची महेश मांजरेकर यांनी घेतलेली एक मुलाखत. या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी किरकोळ काही मतभेद आहेत, ते मतभेद बाजूला सारून एकत्र येण्यास आपण तयार असल्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं. त्यानंतर या चर्चांना जोरदार उधाण आलं. याआधी देखील दोन हजार बारा, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशा तीन वेळेस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चांना जोरदार उधाण आलं होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये राज ठाकरे यांनी हात पुढे केला होता. त्यावेळेस मातोश्रीवरनं सकारात्मक प्रतिसाद लाभला नाही असा आरोप मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केला. अशाच प्रकारचा अनुभव आम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये देखील आला. त्यामुळे आधीच्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून कार्यकर्ते एकत्र येतील का असा सवाल श्री संदीप देशपांडे यांनी केला आहे. मात्र यावेळेस पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून श्री संजय राऊत हे अतिशय सकारात्मकरित्या या युतीसंदर्भात बोलत असल्याचं स्पष्ट होत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं ही काळाची गरज आहे, हे दोन भाऊ एकत्र यायलाच हवे असं मत श्री संजय राऊत यांनी देखील व्यक्त केलं आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी देखील नाशिकला बोलताना एकत्र येण्यास आपण सकारात्मक असल्याचं बोलत आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता हे दोन भाऊ खरंच एकत्र येतात का, की यापूर्वी ज्या पद्धतीने चर्चा झाल्या तशाच या वांझोट्या चर्चा ठरतात हे पुन्हा एकदा बघावं लागणार आहे. मात्र तूर्तास तरी माध्यमांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार या संदर्भात चर्चांना उधाण आलं आहे. अगदी शिंदे गटातील रामदास कदम यांनी देखील हे दोन्ही भाऊ एकत्र येणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं आहे. छगन भुजबळ यांनी देखील अशाच प्रकारचं मत व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांना या संदर्भात छेडलं असता ते दोन भाऊ एकत्र आले तर आम्ही स्वागतच करू असं फडणवीसांनी देखील म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर नेमकं राजकारण काय शिस्त आहे, कशा प्रकारचं शिस्त आहे हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. विशेष म्हणजे नुकतंच केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे बडे नेते अमित शहा महाराष्ट्रामध्ये येऊन गेले होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येतील अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आता एक नवीनच समीकरण पुढे येत आहे. मात्र हे समीकरण पुढे येत असताना सोशल मीडियामध्ये मात्र मनसे आणि शिवसेना या दोघांच्याही कार्यकर्त्यांनी हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास त्याचं स्वागत झालं पाहिजे अशी प्रतिक्रिया सध्या सोशल मीडियावर उमटते आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.